संत तुकाराम महाराजांची पुढे इंदापूरला जाणार होती तालुक्यामध्ये आणि त्याच्यामुळे छत्तीस तास काउंटिंग, लोक सगळे कंटाळलेले होते, अक्षरशः त्रासून गेलेले होते. काउंटिंगचे अधिकारी पण मला फोटो आले, कुठं गाद्या टाकल्या ते झोपून गेलेले होते. एवढा वेळ कधी लागत नाही, परंतु सदुसष्ट मतदान केंद्र आणि मला वाटतं चौतीस टेबल होते. तेच जर सदुसष्ट मत टेबल ठेवले असते तर आणखी त्याला गती मिळाली असती, परंतु शेवटी निवडणूक अधिकाऱ्याच्या हातामध्ये असतं, आपल्याला त्याच्याबद्दल जास्त काही टीका टिप्पणी करता येत नाही. शेवटी तो त्यांचा अधिकार आहे आणि त्याच्यातून इथं काउंटिंग करायचं कुठं करायचं ह्याच्याही बद्दल बराच उहापोह झाला. वास्तविक आपल्या जवळच इथनं तुम्हाला सगळ्यांना दिसतोय तो बघ्यास आणि उद्याच्याला यश मिळाल्यानंतर उत्साहाच्या भरामध्ये कार्यकर्ते फटाके फोडतात, वेगवेगळ्या पद्धतीनं आनंदोत्सव साजरा करतात आणि त्याच्यातून कुठं काही ठिणगी तिकडे गेली तर त्याच्यातनं जबरदस्त किंमत आपल्याला मोजावी लागली असती. म्हणून काही संबंधित अधिकाऱ्यांनी सांगितलं इथं घेऊ नका, आम्हाला बंदोबस्ताच्या दृष्टीनं तिकडं सोयीचं आहे. मला वाटतं तिकडं आमदारकीचं पण काउंटिंग चालतं अशी माझी माहिती आहे, कारण मी त्यावेळेस मुंबईत असतो. पण या पद्धतीनं ते सगळं चित्र होतं. तरी देखील काही ना काही प्रत्येक जण उठवत होतं, यांनी मुद्दाम जागा बदलली, काही कारण नाही. आपण त्या असल्या गोष्टीमध्ये लक्ष देत नाही, कारण मी सुरुवातीला सांगितलं तो निवडणूक अधिकाऱ्याचा अधिकार आहे. खरं तर त्या माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या पंचवार्षिक निवडणुकीमध्ये कारखान्याच्या सर्व सभासदांनी माझ्यासह श्री नीलकंठेश्वर पॅनलच्या उमेदवारांना भरघोस मतांनी निवडून दिलं. त्याबद्दल आपल्या सगळ्यांचं मी ऋण व्यक्त करण्याच्या करता, आपले आभार मानण्याच्या करता, आपल्या पुढे नतमस्तक होण्याच्या करता, धन्यवाद देण्याच्या करता मी आणि माझे सगळे सहकारी इथं आलेले. माझ्या मनामध्ये आज एकच भावना आहे आणि ती फक्त आणि फक्त कृतज्ञता. यश मिळत असतं, यशाने हुरळून जायचं नसतं आणि अपयशाने खचून जायचं नसतं. शेवटी आपण लोकांच्या मध्ये काम करणारे सहकारी आहोत. हे यश मिळत असताना कार्यकर्त्यांचा उत्साह होता. मला राजवर्धननी फोन करून सांगितलं, मी त्याला म्हणलं की मी लगेच काही येत नाही.